बनवणार आहोत मस्त असं अंड्याचं बघा गावरान पद्धतीचं अंड बनवणार आहोत आपण. तर चला बघूया हे जे एक क्विक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडी. तर त्यासाठी बघा सहा अंडी घेतलेले आहेत मी. आता इथं घेतलाय एक कांदा मोठा असा भाजून घेतलेला आहे, टमाटो दोन घेतले ते बी भाजून घेतलाय आणि कोथिंबीर घेतले ती भाजलेली नाही तशीच घेतलेली आहे. अद्रक लसूण ती बी भाजून घेतलंय आणि खोबरं बी भाजलंय. आता इथं बघा मसाला घेतलेत, आपलं घरचं लाल तिखट आहे, धनिया पावडर आहे आणि जिरा पावडर, हळद आणि चिकन मसाला घेतलाय आणि मिक्स मसाला आहे. आता पहिलं मिक्सरला लावून घेऊया आपण खोबरं. तर बघा असं खोबरं बारीक करून घेतलंय. पहिलं खोबरं बारीक करून घेतलं म्हणजे लगेच बारीक होतंय. आता ह्याच्यात टाकूया अद्रक, लसूण, टमाटो आणि कांदा बी ह्याच्यातच टाकू, कोथिंबीर बी. तर बघा मिक्सरला असं बारीक लावून घेतलंय, थोडंसं पाणी वापरलंय. आता आपण पुढं बघूया. आता गॅसवर ठेवलंय बघा कढाई, कढाई चांगली तापल्या, तेल ओतून घेऊया. एक मोठा चमचाभर तेल ओतूया. बघा तेल चांगलं तापलंय. आता हळद आपण सगळे मसाले घेतले होते बघा ते ह्याच्यात ओतूया तेलात आणि छान असं भाजूया. बघा थोडंसं मिक्स केलंय, नाहीतर लय जास्त मिक्स करचाल तुम्ही करपून जाईल लगे मसाला. आता जे वाटण बनवून घेतलंय ते आपण ओतूया ह्याच्यात, चांगलं मिक्स करून घेऊया. छान असं भाजायचा मसाला. आता बघा थोडंसं याला हलवून का नाही भांड्यात मिक्सरच्या पाणी ओतूया, म्हणजे मसाला आपला छान भाजील. मिक्स करूया. एक मिनिट भर झाकूया आपण, अर्धवट असं झाकूया. तर काढूया जरा प्लेट. मसाला आपला छान भाजलाय, कसं कडनी तेल सुटलंय. आता त्याला मिक्स करूया. खाली अजिबात चिटकलेलं नाही बघा. अर्धवट झाकायचं म्हणजे छान भाजते बी मसाला, नाहीतर लय अंगावर उडतंय, लांब सरायचा नाही. गरम पाणी करून घेतले, आता ह्याच्यात ओतूया. तुम्हाला किती बनवायचं आहे बघा त्याच्या अंदाजाने. आता मिक्स करूया.
आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. बघा सार असा चांगला शिजायला लागलाय, त्याच्यावर टाकूया कोथिंबीर. आता काय करायचं, एक अंड घेतलंय. आता अंड ह्याच्यात फोडून घेऊया. एक वाटी घेतल्या बघा, वाटीत फोडूया अंड. एक अंड फोडून घेतलंय बघा. सार बी आपला चांगला शिजायला लागलाय. त्याच्यात काय करूया, सोडूया असं. आता सगळे अंडे असे सोडून घेते. आता हे बी फोडून घेतले बघा, हे बी वतूया. बघा सगळे अंडे फोडून घातले ते, आता लास्टचं होतं. तर बघा मिक्स करूया आपण. छान असा शिजायला लागलाय, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेत बघा, किती छान झालेत आपले अंडे. आणि एक मिनिटभर आपण शिजवून घेऊया. बघा एक मिनिटभर शिजवून घेतलंय आणि मस्त असं शिजलंय आपलं अंड, बघू शकताय तुम्ही. आणि किती छान असा कट बी आला या. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.